या पटपट लाईव्ह पोरं, ठीक आहे. Yes, good evening, good afternoon, जय श्रीराम. या लाईव्ह पटपट, ठीक आहे. सप सप लाईव्ह या, ठीक आहे. छान प्रश्न घेऊन आलो आपण आज, बढियापैकी एकदम. या पटपट पटपट लाईव्ह पोरं. आले का लाईव्ह पटपट? या. चला वळूया मुद्द्याकडं. नंदूचा बर्थडे होता का काल? नंदू happy birthday. मला वाटतं पंचवीस ते तीस क्वेश्चन असतील, पंचवीस असतील एक अंदाजा, मलाही काय माहित नाही किती असतील तर, म्हणजे पंचवीस काढायला सांगितलं होतं. प्रचंड वेग धारण करू का? ठीक आहे, चला वळतो मुद्द्याकडं. प्रचंड वेग धारण करावं लागतं आपल्याला आता.
चला, विषय आपला स्पेशल पोलीस भरती दोन हजार पंचवीस, विषय मराठी. ठीक आहे, घटकानुसार प्रश्न संचाचा सराव भाग दोन. आजचा टॉपिक आहे मित्रांनो लिंग विचार भाग दोन. ठीक आहे, वळूया प्रश्नाकडे, स्पीड घेऊ. गोष्टी या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग कोणते? गोष्टी, गोष्टीचं एकवचन काय आहे सांगा म्हणताय. ठीक आहे, स्त्रीलिंग, पुलिंग, नपुसकलिंग, उभयलिंग. गोष्टी या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग ओळखा. याचं एकवचन काय होतंय म्हणताय गोष्टीचं. चला बोला, चला बोला. यस, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, स्त्रीलिंग. का स्त्रीलिंग होतंय मित्रांनो सांगू का? एक गोष्ट म्हणजे आपण काय म्हणतो ती गोष्ट, मग ती बसायला म्हणून स्त्रीलिंग. ठीक आहे, एक गोष्ट अनेक गोष्टी, गोष्टी अनेक वचन आहे, त्याच्या एक एक वचन आलो आपण आणि मग ती बसायला म्हणून काय बसलंय मित्रांनो स्त्रीलिंग. ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. ठीक आहे, पेन बदलतो. त्यानंतर खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे? स्त्रीलिंगी शब्द ओळखा. विद्वान विदुषी, भगवान भगवती, बोका भाटी, विधाता विधाती. हा, रेडच घेतलाय. यस, ऑप्शन नंबर चार बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, विधाता आणि विधाती. ठीक आहे, खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे? मग ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे म्हणते, परत स्त्रीलिंगी ओळखले. धिटाई, दिग्दर्शन, शिवामृत, चंद्रोदय. हा बोला.
ऑप्शन नंबर दोन आहे बरोबर. ठीक आहे. खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे मात्र? ठीक आहे, हो धिटाई व्हायला पाहिजे रे, एक येईल ना. हो रे, मलाही वाटायले. यस, ऑप्शन नंबर एक घेऊत आपण. ठीक आहे. इमारत या शब्दाची लिंग ओळखा. इमारत या शब्दाचं लिंग काय येते? पुलिंग, उभयलिंग, नपुसकलिंग, स्त्रीलिंग. पटकन आन्सर द्या, हे काय अवघड नाही तेवढं. ठीक आहे. गडबड व्हायली आज, बरं काय हरकत नाही, व्यवस्थित घेऊ. बरं ओके, रिलॅक्स जाऊ देऊ, काय गडबड नाही. ठीक आहे, चिल जाऊ देऊ. ठीक आहे, चला ऑप्शन सांगा. इमारत स्त्रीलिंग आहे मित्रांनो, काय आहे? स्त्रीलिंग. इकडे पाहणं, इमारतच्या पूर्वी काय बसते पहा बरं, ती इमारत, म्हणून इमारत स्त्रीलिंग आहे, म्हणून ऑप्शन नंबर चार. बिलकुल गडबड होणार नाही, टेन्शन घ्यायचं नाही. ओके. कुंभार शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणते आहे? हे तर कोणतं आपल्याला माहितच नसतंय तिथं, पण याच स्त्रीलिंगी ओळखायला सांगितलंय. दात्री, कुंभारीन, धनवती, कुंभारी. कुंभारचं स्त्रीलिंगी रूप ओळखायला सांगितलंय मित्रांनो. ठीक आहे. हा, <laughs> तुला आरामाला मार पाहिजे रे. ओके, नमस्कार. कुंभाराची बायको कुंभारीन म्हणे, याला लय मार पाहिजे आरामाला. येस, ऑप्शन नंबर दोन आहे मित्रांनो. ठीक आहे. कुंभारचं स्त्रीलिंग रूप काय होत आहे? कुंभारीन. ओके. विधाता या शब्दाचे स्त्रीलिंग रूप कोणते? विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? विधाती, विधाते, विद्यादेवता यापैकी नाही. हा, यस, ऑप्शन नंबर चार यापैकी नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. खालील शब्दांची स्त्रीलिंगी रूपे अनुक्रमे कोणती? खालील शब्दांची स्त्रीलिंगी रूपे म्हणते अनुक्रमे विचारली. ठीक आहे, राज्ञी, हंसिनी, विधात विधाती. ठीक आहे, किंवा रंक, हंसदा, विधात्रा, किंवा राज्ञी, हंसी, विधात्रा, राज्ञी, हंसिनी, विधात्रा. ठीक आहे, चला बोला. यस, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे मित्रांनो, राज्ञी, हंसी, विधात्रा. ठीक आहे, पुढील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द ओळखा. पुढील पर्यायातून कसा शब्द ओळखायचा आहे? स्त्रीलिंगी. पती, मोती, रत्न, मूर्ती. सपकन आन्सर आला पाहिजे रे. ती मूर्ती. यस, ऑप्शन नंबर चार बरोबर आहे मित्रांनो, ती मूर्ती. दास या दास या पुलिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप म्हणते ओळखा. दास या पुलिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. ठीक आहे, दास्य, दास्या, दासी, दासिनी. हा, यस, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे मित्रांनो. दासचं काय होतंय? दासी. थंडी शब्दाचे लिंग ओळखा. थंडी शब्दाचे लिंग ओळखा. ठीक आहे, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, पुलिंग, वरील पैकी नाही. हा, मला हवा लागत नाही म्हणा. बरं, कोणतं ऑप्शन? सुनील सर ते ऑप्शन थोडे कन्फ्युजनच वाटायले, एक्सप्लेन करा ना. पण कोणतं? स्त्रीलिंग येईन बघायचं. ठीक आहे, ती थंडी येते बघा, ती थंडी. ठीक आहे, वानर शब्दाचे स्त्रीलिंग रूप ओळखा म्हणते. वानर शब्दाचे स्त्रीलिंग रूप ओळखा. ठीक आहे, वानरोन, वानरी, वानरीन यापैकी नाही. हा, येस, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे. कमाई, कमाई या शब्दाचे लिंग ओळखा म्हणते, तिचं लिंग ओळखायचंय. स्त्रीलिंग, पुलिंग, नपुसकलिंग यापैकी नाही. हा, नमस्कार चौहान. ती कमाई, बर. येस, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. ठीक आहे. पुढे दिलेल्या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा. या बोकडचं स्त्रीलिंगी काय होते सांगा चला. बोकडीन, बोकडी, शिळी, मेंढी. येस, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, शिळी. येस. देवपूजा, देवपूजा या सामासिक शब्दाचे लिंग ओळखा म्हणते. देवपूजा या सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. हा, आता बोला, पुलिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग यापैकी नाही. ती देवपूजा नाही, इकडे लक्ष द्या. सामासिक शब्द आहे देव आणि पूजा. असं जर झालं तर शेवटच्याला प्रश्न विचारायचा. मग ती पूजा, ती पूजा स्त्रीलिंगी आहे म्हणून सगळा शब्द काय आहे? स्त्रीलिंगी. ठीक आहे. पुढील शब्दांच्या स्त्रीलिंगी शब्द लिहा. मासा, मासाचं स्त्रीलिंगी काय होते? मासी, मासा, मासो यापैकी नाही. हा, हम्म, येस, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, मासी. ठीक आहे. या वाक्यातील ठळक शब्दां शब्दाचे लिंग ओळखा. आंब्याची बाग घराच्या वरच्या बाजूला आहे. पर्याय नाही का रे काही?
ठीक आहे, प्रश्न पुढचा घेऊ. पर्याय राहिले काय की. दुरी या शब्दाचे लिंग कोणते म्हणते? पुलिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, उभयलिंग. हा हम्म thank you. Yes, option number दोन. ठीक आहे, स्त्रीलिंग. लच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? लच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? लुच्चेगिरी असं नाही. ठीक आहे, हा नपुसकलिंग आहे, उभयलिंग आहे, पुलिंग आहे, स्त्रीलिंग आहे. हा यस, बोला आन्सर सांगा रे. यस, ऑप्शन नंबर एक आहे. ठीक आहे, लच्चेगिरीच आहे. ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी स्त्रीलिंगी गटातील शब्द कोणता? खालीलपैकी स्त्रीलिंगी गटातील शब्द कोणता? गाढव, कणव, देव, निरोप. हा स्त्रीलिंगी गटातील शब्द ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे मित्रांनो, कणव. ठीक आहे. त्यांची वागणूक उत्कृष्ट आहे. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. अधोरेखित कोणाला अधोरेखित केले? त्यांची वागणूक, एल असं ना अंडरलाईन. लिंग ओळखा, पुलिंग, नपुसकलिंग, उभयलिंग, स्त्रीलिंग. हा यस, ती वागणूक, ऑप्शन नंबर चार स्त्रीलिंग. ठीक आहे. नर या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? नार, भार्या, पत्नी, मादी. हा, यस, ऑप्शन नंबर चार बरोबर आहे मित्रांनो, मादी. नरचं मादी होते. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. कसा ओळखायचा आहे? स्त्रीलिंगी. ठीक आहे. नगर, गाव, दिशा, अंगण. हा, खतरनाक. हा, ती दिशा, ती दिशा, ऑप्शन नंबर तीन. पुढील शब्द गटातील स्त्रीलिंगी शब्दाचा पर्याय ओळखा. रस्ता, वाट, मार्ग, पथ. हा, पुढील शब्द गटातील स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. आणि मग मित्रांनो ती काय? ती वाट, ऑप्शन नंबर दोन. मालक या शब्दाची स्त्रीलिंगी रूपातील कोणता शब्द येईल तो पर्याय सांगा. मालक या शब्दाची स्त्रीलिंगी रूप मालके, मालिका, माल मालकीपण, मालकिनी. हा, यस, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे मित्रांनो, मालकीन. ठीक आहे, मालकचा मालकीन होते. खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. ओके, रुपया, झाडू, गरज, हे बघना आधी चरखा. हा, खालील शब्द स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. आणि मग मित्रांनो काय? ती गरज, ती गरज, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे मित्रांनो, आज थोडा आपला टाइम मिसिंग झाला. ठीक आहे, उद्या आपलं जे रेग्युलर शेड्यूल आहे दोन, ठीक आहे, त्याच वाजता आपण लाईव्ह असतो. थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.